संत बाळूमामांच्या शक्तीचा एक चमत्कारिक अनुभव. संत बाळूमामा हे भक्तांच्या संकटात धावून जाणारे, गरीब शेतकऱ्यांचे तारणहार आणि गुरांचा अनन्यसाधारण प्रिय असलेले एक थोर संत होते. त्यांचे संपूर्ण आयुष्य गुरे राखण्यात आणि भक्तांना मदतीचा हात देण्यात गेले. त्यांच्या दैवी सामर्थ्याचे अनेक अनुभव भक्तांनी घेतले. त्यातीलच एक अनुभव आज आपण जाणून घेणार आहोत. गावातील संकट आणि बाळूमामांची कृपा. सोलापूर जिल्ह्यातील एका छोट्या गावात राघोबा नावाचा एक शेतकरी राहत होता. तो गरीब असला तरी मनाने अत्यंत भक्तिमय होता. संत बाळूमामांवर त्याची नितांत श्रद्धा होती. त्याच्या घरात काहीच नव्हते, पण त्याचं मोठं वैभव म्हणजे त्याच्याकडे असलेली चार गायी आणि दोन बैल. तो त्यांच्यावर प्रेमाने लक्ष देत असे आणि शेतात राबराब राबून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. परंतु काही दिवसांपासून गावात मोठे संकट आले होते. एका अनोळखी रोगाने अनेक गुरे मरू लागली होती. गावकऱ्यांनी अनेक उपाय केले, वैद्यांना बोलावले, औषध दिली, पण काहीच उपयोग झाला नाही. जोपर्यंत या रोगावर उपाय सापडत नव्हता, तोपर्यंत शेतकरी मोठ्या चिंतेत होते. राघोबाची अवस्था अधिकच बिकट झाली. त्याच्या एका गायीने खाणे पिणे सोडले होते. तिची तब्येत झपाट्याने खालावत होती. तो हताश होऊन देवाचा धावा करू लागला. त्याला आठवण आली की संत बाळूमामा हे गुरांचे मोठे हितचिंतक होते. त्यांच्या कृपेने हे संकट टळू शकते, अशी त्याला खात्री वाटली. संत बाळूमामांची कृपा आणि चमत्कार. एका सकाळी राघोबा आपल्या घरासमोर बसून संत बाळूमामांचा धावा करत होता. तो म्हणाला, बाळूमामा, तुम्हीच आमचे रक्षण करा. माझ्या गायीला वाचवा. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. त्याचवेळी एका पांढऱ्या शुभ्र दाढी असलेल्या गोरटेल्या साधूने त्याच्या दारात पाऊल टाकले. बाळ, का रडतोस? त्या साधूने विचारले. राघोबाने त्यांना संपूर्ण कथा सांगितली. ते साधू मंदस्मित करून म्हणाले, काळजी करू नकोस. तुझे गुरं लवकरच बरी होतील. फक्त तुला एक उपाय करायचा आहे. राघोबा आनंदला आणि म्हणाला, काहीही सांगा, मी नक्की करीन. या गायीला एका पाण्याच्या टाकीत मी दिलेले औषध टाका आणि त्या पाण्याने तिला आंघोळ घाला. उरलेले पाणी गुरांच्या गोठ्यात शिंपड. हे करताना मनोभावे बाळूमामा चे नाव घ्यायचे. राघोबाने ताबडतोब तसे केले. त्या औषधाच्या पाण्याने गायीला आंघोळ घातली आणि बाकी पाणी गोठ्यात शिंपडले. त्यानंतर काही तासांतच आश्चर्यकारक बदल झाला. जी गाय पूर्णपणे निपचित पडली होती, तिने हळूहळू डोळे उघडले, अंग हलवले आणि काही वेळातच ती उठून उभी राहिली. हे पाहून राघोबा अचंबित झाला. तो त्या साधूला धन्यवाद द्यायला घराच्या बाहेर धावला, पण तिथे कोणीही नव्हते. अचानक त्याला जाणवले, हे कोणी साधू नव्हते, तर स्वतः संत बाळूमामा आले होते आणि त्यांनी त्याला संकटातून तारले होते.
गावाचा रोग नष्ट होतो. ही बातमी लगेच गावभर पसरली. राघोबाने गावकऱ्यांना हा उपाय सांगितला आणि प्रत्येकाने आपल्या गुरांसाठी तोच उपाय केला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही दिवसांतच संपूर्ण गावातील गुरे पुन्हा तंदुरुस्त झाली. जो प्राणघातक रोग गावात घोंगावत होता, तो कुठच्या कुठे निघून गेला. गावकरी एकत्र जमले आणि संत बाळूमामांच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेला. सर्वांनी मिळून बाळूमामांच्या मंदिरात जाऊन पूजा केली आणि त्यांच्या चरणी कृतज्ञता अर्पण केली. निष्कर्ष: हा अनुभव सिद्ध करतो की संत बाळूमामा हे केवळ एक महान संतच नव्हे, तर दीनदुबळ्यांचे, शेतकऱ्यांचे आणि गुरांचे तारणहार होते. त्यांच्या नावे घेतलेली भक्ती आणि श्रद्धा कधीही वाया जात नाही. ते नेहमी भक्तांच्या रक्षणासाठी धावून येतात. त्यांच्या कृपेने राघोबाचे संपूर्ण आयुष्य बदलले आणि आजही हजारो भक्त त्यांच्या चमत्कारी शक्तीचा अनुभव घेतात. जय संत बाळूमामा. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुम्ही संत बाळूमामा ना मानता का? जर मानत असाल तर कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं असं नक्की लिहा. तुमचं काम नक्की होईल.